आपण पाहत आहात राईट न्यूज तशी सर्व गोरगरीब शिक्षणाची खुली करून देणारे थोर सुधारक संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्था सांगली येथे कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली कर्मवीर भाऊराव पाटील संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यावेळी म्हणाले अण्णांच्या योगदानाचा वारस म्हणून आपण आपल्या कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेतर्फे प्रामाणिकपणे काम करून कर्मवीर भाऊराव पाटील यांना आदरांजली वाहू असे मनोगत यावेळी कर्मवीर भाऊराव पाटील संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांनी व्यक्त केले काम करणारे बोल समाज शिक्षित व्हावा यासाठी एक परिचार खर तर करवीर कर आणणार नसते तर खूप शिक्षण झालं नसतं आणि आज सुशिक्षित जो समाज दिसतो ते गणण्यापाठी मारत तर राहणार मोठे योगदान आहे प्रसंगी आपल्या विशेष ते सोड्या दागिने सुद्धा त्यांनी गाठ ठेवले प्रसंगी विकले परंतु मुलांना शिक्षण देण्याचं काम केलं त्याचाच आदर्श घेऊन आपली करवीर बरोबर संस्था काम करताय छोट्यातल्या छोटा व्यक्तीसुद्धा स्वतःच्या पायावर उभा राहावं आणि जर ती आर्थिक प्रगती व्हावी म्हणून आपल्या कर्मी उत्पसंस्थेत आपण विविध उपक्रम राबवत असतो आणि भोजन समाजाची मुलंसुद्धा सुद्धा उद्योग द्यावीत चांगल्या पद्धतीने व्यवसाय करावेत अशा उद्देशाने कर्मी उत्पसंस्था ही या सांगली सातारा कोल्हापूर या तीन जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करत आहेत कर्मीचा आदर्श तुम्ही आणि सर्वांनी ठेवूया आपला सुद्धा कर्मचारीवर कर्मीच्या अण्णाच्या ऑलर पाऊल करून ते जे टोके येतील त्यांना चांगल्या सर्विस देणे त्यांचं काम करून घेणे आणि त्यांचा त्यांच्या आयुष्याला उभारी देण्याचं काम तुम्ही आणि सर्वजण करूया हीच खर्च करमी अण्णाला श्रद्धांजली करेल कर्मी अण्णाला परत येतात हे भावपूर्ण श्रद्धांजली आपण पाहत आहात राईट न्यूज बातमी आहे तशी